सतरा सप्टेंबर हा दिवस परिवहन विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडून चालक दिन म्हणून साजरा करण्यात येत असतो. त्या अनुषंगाने चालक दिनानिमित्त दीपिक्षा मोटर ट्रेनिंग स्कूल दिघाचे संचालक अनुप आचरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली वाहन चालक दिन त्यांच्या दिघा येथील कार्यालयात उत्स्फूर्तपणे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून मुंबई उपप्रादेशिक परिवहन विभागाच्या मोटार वाहन निरीक्षक विद्या शिंदे, रबाळे वाहतूक शाखा शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रशेखर भोसले, ऐरोली अग्निशमन अधिकारी श्री भोसले इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचे आयोजकांच्या हस्ते शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच यावेळी प्रमुख पाहुण्यांनी आपल्या मनोगतात वाहन चालकांना वाहतुकीचे नियम हे काटेकोरपणे पाळण्यास सांगितले. याविषयी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या मोटार वाहन निरीक्षक विद्या शिंदे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
नमस्कार, मी विद्या शिंदे, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक, नवी मुंबई. आज सतरा सप्टेंबर चालक वाहन चालक दिवस. तर त्यानिमित्ताने दीपिक्षा मोटर ट्रेनिंग स्कूलचे जे संचालक आहेत श्री अनुप आचरेकर यांनी रिक्षा चालकांसाठी एक मार्गदर्शनासाठी खूप छान छान पद्धतीचा कार्यक्रमाचे आयोजन केलेले, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. म्हणजे ते नेहमीच असे कार्यक्रम राबवत असतात मोटिवेशनल, त्यांच्यासाठी खूप खूप आभार. त्यांच्या स्कूलच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि सर्व रिक्षा चालकांना माझं हेच म्हणणं असेल की त्यांनी सर्व वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे.
स्वतः म्हणजे एक डिफेन्सिव्ह ड्रायव्हिंग करण्याचा प्रयत्न करा की आपल्यामुळे स्वतःला तसेच आपल्या पाठीमागे जे असतील त्या प्रवाशांना आणि रस्त्यावरती जे चालक असतील इतर त्यांना कोणताही त्रास न होता आपण ड्रायव्हिंग करावी. त्यामुळे आपलं अपघाताचं प्रमाण हे नक्कीच कमी होईल.
यावेळी उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या वाहन चालकांचा विशेष असा सन्मान करत त्यांचा गौरव करण्यात आला. तसेच इतर चालकांना देखील पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. शिवाय कचरा वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांना देखील सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे एन टी टी डाटा या खाजगी कंपनीच्या अग्निशमक दल विभागाचे एकोणवीस आठ पंचवीस रोजी झालेल्या अतिवृष्टीमध्ये बसमध्ये अडकलेल्या प्रवाशांची सुटका केल्याबद्दल त्या टीमचे अभिनंदन करून त्यांना अधिकाऱ्यांच्या मार्फत सन्मान चिन्ह देण्यात आले. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
अच्छा, माझं नाव सलमान पावसकर आहे आणि माझी इथे एक एमर्जन्सी टीम आहे, ज्यामध्ये नाही तर फक्त ॲम्ब्युलन्स नाही, आपल्याकडे डेडिकेटेड फायर टेंडरसुद्धा आहे. आणि त्यांनी जेव्हा एकोणीस ऑगस्टला इथे पाणी भरलं होतं अ, दिघ्या अ, दिघा स्टेशनच्या इथे, तेव्हा तिथे जाऊन बसचं अ, तिथून रेस्क्यू केलं आणि खूप अ, एक अ, समाजसेवा केली होती आणि त्यासाठी अ, इथे लोक आली होती आज आणि त्यांनी त्यांचा एक आभार मानलं. अ, त्यासाठी अ, जी टीम आली होती त्यांना पण मी आभार मानतो आणि thank you for that.
त्याचप्रमाणे नवी मुंबई उपप्रादेशिक परिवहन विभागाचे सहाय्यक अधिकारी गजानन गावंडे यांनी देखील कार्यक्रमाचे कौतुक करत चालक दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
सतरा सप्टेंबर हा अ, चालक दिन म्हणून मनवण्यात येतो. अ, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय नवी मुंबईतर्फे सुद्धा हा चालक दिन सतरा सप्टेंबरला अ, विविध ठिकाणी साजरा करण्यात आला. चालकांचा त्या अ, प्रत्येक ठिकाणी अ, पामबीच रोडला आहे, सी बी टीच्या सर्कलला आहे किंवा रबाड्याला आहे किंवा ऑफिसमध्ये सुद्धा प्रत्येक चालकाला अ, पुष्पगुच्छ देऊन त्याचा सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे त्यांना मार्गदर्शनपर प्रत्येक अ, आमच्या अधिकाऱ्यांनी अ, मार्गदर्शन केलेले आहे, जेणेकरून अ, अ, अपघातांची संख्या कमीत कमी व्हावी, जीवितहानी कमीत कमी व्हावी व अम, चालक हा सुरक्षितपणे त्याच्या घरी पोहोचावा.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दादा सावंत, नामदेव जगताप, संतोष भोसले, विजय गलांडे, धीरज तायडे यांच्यासह रिक्षा चालक मालक यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
आज सतरा सप्टेंबर चालक दिन आहे आणि ह्या दिनानिमित्त माझा सन्मान म्हणजे इथे सन्मान केला आहे अनुप सरांचे, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. कारण त्यांनी महिलांसाठी नेहमीच चा- म्हणजे पुढचे विचार केलेले आहेत, त्यांच्या भाव म्हणजे भावना समजून घेतलेल्या आहेत.
आणि प्रत्येक ठिकाणी त्यांना प्राधान्य देण्याचं काम पण त्यांनी केलेलं आहे. तसेच आपले सगळे चालक मित्र आणि बा-, बंधू परिवार हे पण कायम आमच्या महिलांच्या मागे एक सक्षमपणे उभे होते, त्याच्यामुळे आज आम्ही पुढे येऊ शकलो. लोक म्हणतात की नाही, रिक्षा लाईन किंवा ड्रायव्हर लाईन ही खूप खराब आहे, पण माझा अनुभव तरी या बाबतीत चांगला आहे. हा, नाईन्टी नाईन पर्सेंट चांगली लोक आहेत, एखादा पर्सन असतो, सगळ्याच क्षेत्रात असतो, त्याच्यामध्ये म्हणजे मला तरी काही हे वाटत नाहीये. पण माझे मी-, परिवार आहे जो मला सांभाळून घेतो, चालक परिवार, त्यांचे मी खूप खूप आभार.
भारत सरकार, महाराष्ट्र राज्य परिवहन विभागाने चालकांप्रती एक कृतज्ञता म्हणून चालक दिवस साजरा केला करण्याचं योजिले होते. म्हणजे कसं, जसं teachers day, doctor day, engineer day असतात, त्या प्रकारे चालकांची पण एक भूमिका चांगली असते. प्रत्येक घरात एक चालक असतो आणि एक चालकच पूर्ण घर चालवतो आणि त्याच्या जी जबाबदारी असते म्हणजे कसं अत्यावश्यक वस्तू पुरवणे, ॲम्ब्युलन्स असू दे, फायर ब्रिगेड असू दे, कोणतेही वाहन चालक असतो, त्याची एक जबाबदारी पूर्ण तो रस्त्यावर चालत असतो आणि त्याच्यामुळे ते एक देशाचा तो एक घटक झाला आहे आणि त्यांना एक त्यांचं कृतज्ञ त्याच्याबद्दल एक आभार व्यक्त करण्यासाठी आज चालक दिवस आपण साजरा करतो. त्या निमित्त आज दीपिक्षा मोटर ट्रेनिंग स्कूलमध्ये आपण चालक दिन साजरा केला. त्या चालक दिनानिमित्त आपल्या आर टी ओचे असिस्टंट इन्स्पेक्टर विद्या शिंदे मॅडम, ट्रॅफिकचे पी एस आय भोसले साहेब व फायर ब्रिगेडचे अधिकारी भोसले साहेब यांची यांनी उपस्थित राहून सर्व चालकांना मार्गदर्शन केलं. आणि आपण या निमित्ताने पाच जे चालक आहेत म्हणजे त्याच्यामध्ये आपण घेतले फायर ब्रिगेडचा एक चालक घेतला, रुग्णवाहिकेचा चालक घेतला, एक महिलाचा सन्मान केला चालक म्हणून, बाकी प्रामाणिक रिक्षा चालकाचा सन्मान केला. अशा प्रकारे आपण या कार्यक्रमाची रूपरेषा ठरवली होती आणि तो कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पाडला. त्याच्यामध्ये आपल्या सर्व रिक्षा चालकांनी, बांधवांनी, रिक्षा संघटनेने मदत केली, त्यांचे आभार व्यक्त केले. चालक दिन आपल्याकडे साजरा करत होतो. चालक दिनानिमित्त आपले एक खाजगी कंपनी आहे, एन टी टी टाटा company म्हणून, त्या कंपनीने एक सामाजिक कार्य केलं होतं. आपल्या विभागामध्ये एकोणीस तारखेला जो पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली, त्या पूरग्रस्त परिस्थितीमध्ये प्रवासी वाहतूक बस पाण्यात अडकली होती आणि त्याच्यामध्ये काही प्रवासी होते, महिला होते, बाल बालक होते, त्यांना रेस्क्यू करायचं काम या एन टी टी कंपनी केलं होतं. आणि त्या कंपनीचा एक त्यांचं मोटिवेशन, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आमची टीम, दीपिक्षा मोटर टीम, रिक्षा चालक आणि सर्व अधिकारी आम्ही जाऊन त्यांना एक सन्मान चिन्ह दिलं, त्यांचा गौरव केला आणि त्यांचं मनोबल वाढवण्याचं आम्ही काम केलं.